लांडे साहेब नमस्कार.
हा नमस्कार.
का झाली निवडणूक, आपल्याला यश मिळालं नाही?
निवडणूक झाली, वेळ नाही मिळाली. आता आपण परत काम चालू केलं. सकाळीचा आजचा दौरा तळेराला एक दसक्रिया करून देवळाला एक काल्याचं खरं तर एक काला करून आलो घरी, काम चालू केले परत. त्याच्यामुळं काय आपण समाधानी आहे. झालेला प्रभाव आपण मान्य केला आहे. हा काय आपल्याकडून थोडंफार कुठं आपण कमी पडलो असेल ते कार्यकर्त्यांची बैठक घेऊन दुरुस्त कसं करता येईल, समाज संघटन सर्व समाजाला बरोबर घेऊन जाता येईल, काम चालू केले संदीप आपण.
आदिवासी एक कार्यकर्ता काय आमदार होऊ शकत नाही असं विरोधक म्हणायचं, ते खरंच ठरलं.
नाही, आता तसं नाही म्हणता ना. आता कोणी काय म्हटलं त्याच्याकडे आपले वळायचं नाही. आपण आपल्या म्हणजे अगदी दहा दिवसाच्या तयारीमध्ये आपण पंचवीस हजारापर्यंत मतं घेऊ शकतो. आपण जर तालुक्यात पोचलो असतो, तालुक्यात काम केलं असतं तर आपल्याला काय अवघड नव्हतं ना. आणि ज्या पक्षाकडून आपण उभा राहिलो त्या पक्षाकडून आपल्याला पाहिजे अशी म मनासारखी साथ नाही भेटली का बा, त्यांच्याकडून जी आपल्याला अपेक्षा होती, त्यांचे शब्द दिलता तेवढं मतदान नाही झाल्यामुळे आपले गणितं काही चुकले असतील. पण असं काय नाही, कोण काय म्हणलं म्हणण्यावर नाही, आपण कुठं कमी पडतो हे दुरुस्ती करायचा आपला प्रयत्न चालू आहे संदीप भाऊ.
म्हणजे वंचितची जी संघटित जी मतं आहे त्या पक्षाची, ती मतं तुम्हाला मिळाली नाही असं.
नाही नाही नाही, ते तिथे तर माझी थोडी गणितं चुकली ना. मला असं वाटतं का बा वंचितची मला पाच पंचवीस हजार मतं ते सांगायचे आमच्या पक्षाची मतं आहेत, पण तसं काय ते आकडेवारीवरून बुच्च्या तसं दिसून नाही आलं. त्याच्यामुळे थोडंसं आपली गणितं चुकली. आता माझं वरचं गणित तसं भरपूर झालं. मला आपण प्रत्येक गावात मी पाहिलं का गावात मला एवढं मतदान झालं आहे, कुठेतरी पन्नास शंभर पन्नास शंभर सोडलं तर ऐंशी टक्के मतदान मला पश्चिम भागामध्ये झालेलं आहे. आणि मी जी गेल्या अनेक वर्षापासून समाजामध्ये माझी नाळ जोडले आणि त्या गोरगरीब जनतेने बिना पैशानं आणि कमी पैशामध्ये मी एवढी मतं घेतल्यात, याचा मला समाधान आहे. आज आपण तालुक्यामध्ये पाहतोय म्हणजे प्रचंड मोठे मोठे उमेदवार, एवढं प्रचंड खर्च करणारे उमेदवारसुद्धा त्यांनासुद्धा आज माझ्यासारखंच हारावं लागलं. आणि मग मी हार जीत ही प्रत्येकाला असते. अकरा जणांमध्ये कोणतरी एक जण आमदार होणार होता, दहा जण कोणतरी हरणार होते. त्याच्यामुळे मी माझ्या नेहमीच्या भाषाशैलीमध्ये मी खुशी खुशी आहे. माझं काम मी खुशी खुशी चालू केलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारची नाराजी माझ्याकडे नाही आहे संदीप भाऊ.
जुन्नर तालुक्यामध्ये चौथा नंबर आलाय, त्यामुळे तुम्ही खुश आहे?
हा एकदम खुशी खुशी. आणि सर्वात खुशी खुशी म्हणजे संदीप भाऊ, मी तिसऱ्या चौथ्या फेरीपर्यंत पहिल्या नंबरला होतो. याच्या इतकं मोठं जीवनामध्ये काहीच नाही.
नाही, आदिवा आदिवासी भागातला किंग हे देवराम लांडे हे सिद्ध झालं.
आणि हो, लोकांनी दाखवून दिलं, मी म्हणण्यापेक्षा लोकांनी दाखवून दिलं. ज्या टायमाला मी या तालुक्याचे आमदार असतील, शेरकर असतील, शरददादा असतील, सगळे मी चार चौथ्या फेरी पाचव्या फेरीपर्यंत मी आघाडीवर होतो आणि मी टी व्हीला दिसत होतो. मी अगदी टी व्ही बघून खुशी खुशी होतो.
त्याच्यामुळं आपण हरलो काय आणि जिंकलो काय, शेवटी आपण कुठं कमी पडतोय, आपण काय सुधारणा करायला पाहिजे, आपण कुठं कमी पडतोय, आपण कसं काय काय केलं ना आपण आमदार होऊ.
अनुभव चांगला आलाय तुम्हाला.
अनुभव चांगला मला दांडगा आला.
म्हणजे यापुढे बी तुम्ही आमदारकी लढवणार आहात.
हो, हे बघा, शेवटी कार्यकर्ते, कार्यकर्त्याला जर जागेवर ठेवायचं असेल तर आता कार्यकर्त्यांची आम्ही दोन दिवसामध्ये मीटिंग बोलावलेली आहे. कार्यकर्त्यांची नाराजी झालेली आहे, मी म्हटलं नाराज होऊ नका. शेवटी कोणीतरी एकजण हरत असतो. आता बघा, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आपले पृथ्वीराज चव्हाण साहेब, आज माजी मुख्यमंत्री असे अनेक दिग्गज दिग्गज माणसं, अर्जुन पाटील मंत्री पुणे जिल्ह्यात म्हटलं तर, त्यानं बाळासाहेब थोरात एवढ्या प पंचवीस वर्षे मंत्री. असं काय नसतं, जिंकणे आणि हारणं हे काय राजकारणामध्ये कुणाला नाही नाही. त्याच्यामुळे हा लढाई लढणं हे महत्त्वाचं आहे.
लढाई लढणं हे महत्वाचं.
आणि मला सर्वात महत्त्वाचं, माझ्या गोरगरीब जनतेने मला जी पावती दिली का आमचं वादळ कुठं मॅनेज झालं नाही, वादळ आमचं मॅनेज झालं नाही, वादळानं कुठं पाकिट घेतलं नाही. वादळाने एकदा निर्णय घेतला लढायचं म्हणजे लढायचा, आणि ते मी लढलो. अनेक आमचेच कार्यकर्ते म्हणायचे का बाबा यांनी उभं तर राहावा, हा उभा राहील का, हा मॅनेज होईल का. त्याच्यामुळं काय नाही, आपलं एकदा शब्द
तो शब्द.
शब्द शब्दात बदल नाही, जनतेला दिलेला शब्द पाळला आणि जनतेने मला भरभरून मतदान केलं, त्यात मी खूप समाधानी संदीप भाऊ.
काय जनतेचा आभार व्यक्त करणार? अनेक कार्यकर्ते उपाशी पोटी तुमचा प्रचार करत होते.
माझ्याकडे संदीप भाऊ जनतेचा आणि मतदारांचा आभार मानायला शब्द शिल्लक नाही. एवढा कमी खर्चाचा उमेदवार, वर्गणीचा उमेदवार महाराष्ट्रामध्ये पहिला असेल देवराम लांडे, आणि सतत चौथ्या फेरीपर्यंत पुढेच होता. म्हणजे कमी एवढे कितीतरी आपण पाहतोय उमेदवार तालुक्यात म्हणा, जिल्ह्यात म्हणा, महाराष्ट्रात म्हणा, आमदारकी म्हणजे सोपी नाही, पण माझी खर्चाने आमदारकी सोपी. आणि मी इतका खुशी खुशी होतो की माझ्या चेहऱ्यावर कुठेही नाराजी नव्हती. मला त्या दिवशी लोक इथे भेटायला आली, तुम्ही मला म्हटले येऊ का, प्रचंड गर्दी होती, कार्यकर्ते ना अगदी असं रडत होते, काही महिला मंडळी माझ्या कार्यकर्त्या रडत होत्या, साहेब काय झालं, वाईट झालं. म्हणजे अजिबात नाही, शेवटी आपण पहिल्यांदा आमदारकी लढतोय, आपण एवढी पंचवीस हजार मतं घेतोय आणि आपण प्रचारला आपले नऊ दिवस भेटले आणि नऊ दिवसामध्ये जर पंचवीस हजार मतं घेतोय आणि जर आपण परत पाच वर्ष तयारी केली तर काही होऊ शकतं. राजकारणामध्ये काय कोणी कोणता शत्रू नसतो, कोणी कोणता हे नसतो. परंतु मी जी आणि एक विशेष म्हणजे संदीप भाऊ की माझी एक प्रचाराची रणनीती जी झाली, कुणावरही टीका टिप्पणी नाही, मला मत द्या एवढंच मी आणि मला का द्या याच्यावरच मी भर दिला.
तुमच्या
माझ्या कर्तृत्वावरती मी पंचवीस हजार मतं मिळवली. मी कुणाकडेही टीका केली नाही, कुठल्या पक्षावर बोललो नाही, कुठल्या उमेदवारावर बोललो नाही आणि कुठल्या खालच्या पातळीवरती माझी पातळी पण घसरली नाही.
तशी तालुक्यात पातळी घसरून गेली होती, वाईट परिस्थिती,
हा, तशी झाली, हा वाईट परिस्थिती झाली, पण आपण पातळी न घसरल्यामुळं लोकांचं प्रेम माझ्यावर राहिलं. मला मी जर का ज्या ज्या ठिकाणी मी प्रचार सभा घ्यायचं छोट्या छोट्या, त्या ठिकाणी पुष्पगुलाब टाकून माझ्यावरती जे सी पीना वर्षाव झाला, माझ्या मिरवणुका झाल्या, माझी रॅली मोटरसायकलची एवढी मोठी रॅली आतापर्यंत जुन्नर हां जुन्नर शहर झाली नाही.
फार मोठी रॅली जुन्नरच्या इतिहासात घडली. आता दुसरा एक विषय आहे का, आता आता नवीन झालेत आमदार शरद सोनवणे, काय अभिनंदन काय कराल?
नाही, आता शुभेच्छा त्यांना. त्या तालुक्याचे जे आमदार झालेत, शेवटी तालुक्याचे ते प्रथम नागरिक म्हणून त्यांची जनतेने निवड केली, जनतेपुढे कोण आहे, त्याच्यामुळे त्यांना आपल्या शुभेच्छा आहेत.
मंत्रिपदाची संधी आली असं म्हणतायत, ते मंत्रिपद आणायला मुंबईला गेले.
मंत्रिपदाला पण संदीप भाऊ त्यांना शुभेच्छा. जर जुन्नर तालुक्याला त्यांनी अनेक वर्षापासून माझा लाल दिवा एकदाच आला फक्त जिल्हा परिषदचा, मंत्रिपद अनेक याला जवळ येऊन गेले जवळ येऊन गेले. जर शरददादाला मंत्रिपद भेटलं तर जुन्नर तालुक्याचा चेहरा मोहरा शरददादा बदलू शकतात. कार्यक्षम माणूस आहे, काम करणारा माणूस आहे, पण तो त्यांचा नशिबाचा भाग आहे. आज त्यांना मंत्रिपद मिळालं तर त्यांना शुभेच्छा देण्यात आपलं वावगं काय? माझी तर त्यांना थेट शुभेच्छा आहेत. शेवटी ते आमदार झाले, उद्याला उद्याला मी आमदार झालो असतो तर त्यांनी मला शुभेच्छा दिल्या असत्या. तसं काय ते
तालुक तालुक्यामध्ये अशी चर्चा आहे की देवराम लांडे हे उभे राहिल्यामुळं शरद सोनवणे यांचा विजय सोपा झाला.
नाही, असं काय नाही. जो तो जे त्या पद्धतीने प्र प्रयत्न केले त्याच्यामुळं काय होतं, कोण कोणामुळं विजय झाला हे म्हणण्यापेक्षा प्रत्येकाने प्रयत्न केले. मला पण वाटत होतं बा माझा कोणामुळं तरी फायदा होईल दोघा चौघांमुळं. आता हे दोघं चौघजण एकमेक कमी सरत चालले, जर हे सगळे आशाताईने सगळे सारखे झाले असते त्याच्यात माझाही फायदा झाला असता. असं काय नसतं राजकारणामध्ये, कुणाचा फायदा कुणा तोटा ते शेवटी हे ठरवत असतं. त्याच्यामुळं तसं काय नाही. मला असं माझे असं वाटत होतं का पूर्व भागामध्ये दहा उमेदवार आहेत, पण बाकीचे उमेदवार चाललेच नाही, त्याच्यामुळे माझी गणितं बिघडली. आणि जर हे प्रत्येकाने चार चार पाच हजार मतं घेतली असती आणि अशा ताईने सुद्धा तीस चाळीस हजार मतं घेतली असती तर माझी पण गणितं जुळली असती शरद दादांनी. गणितं जुळायला लागतंय काय? ज्या टायमाला सगळे उमेदवार ज्या टायमाला पूर्व पश्चिम होते सारखं होतात त्या टायमाला खा पारडं खालवर होतं ना, याचं त्याला त्याचं याला. पण असं काही झालं नाही, थोडंसं गणितं जुळली नाही, त्याच्यामुळं गणित शरीर दादाचं जुळलं, माझं नाही जुळलं.
हम्म.
मला वाटत होतं का माझं गणित जुळल, पण असं काय नाही का बा माझ्यामुळं तुझ्यामुळं, असं काय नाही. शेवटी सत्यशील शेरकर ते पवारसाहेबाकडून होते, अतुल शेठ अजितदादांकडून होते, शरददादा अपक्ष होते, आशाताई अपक्ष होते आणि मी ज्या वंचित पक्षाकडून होतो तिकडून मला सपोर्ट नाही भेटला.
सपोर्ट मिळाला नाही मनापासून.
मला जे वाटत होतं, त्यांनी जे मला सांगितलं बा आमची तिकीट घ्या, आमच्याकडून तुम्हाला पंचवीस हजार मतदान आमचं आहे पाकिट, आणि त्या आशानं मी खरं तर त्यांचं तिकीट घेतलं. पण
आता दुसरा एक मुद्दा आहे, ठीक आहे, तुम्हाला पक्षाचा सपोर्ट मिळाला नाही हे तर उघड उघड सत्य आहे. तुमची भावकी तीन नंबरला केलेली आहे, पन्नास हजाराचा आकडा सुद्धा ते पार पाडू पार करू शकले नाही. काय सांगाल, काय चुकलं त्यांचं?
आता ते त्यांचा प्रश्न तेच सांगतील. कसं होतं संदीप भाऊ, त्यांचं कसं बा प्रचार यंत्रणा कशी झाली, तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी काही चुका केल्या का, कार्यकर्ते ग्राउंड लेवलला गेले नाही. तशी भावकी आमची अतुल शेठचं चांगलं काम त्यांचं होतं, पण त्यांची प्रचार यंत्रणा कशी झाली, त्यांचं बा प्रचार यंत्रणा ते कुठं कमी पडले ते त्यांचं त्यांच्या बाईटमध्ये त्यांनी सांगितले ते का बा मी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्याच्यावर इक्लिशन करतो, त्याच्यावरती ते इक्लिशन करतील. त्यांच्या प्रचार यंत्रणेवरती आपण इक्लिशन करणं ते कितपत योग्य ठरणार आहे. त्याच्यामुळे त्यांच्या कार्यकर्ते कुठेतरी कमी पडले अतुल शेठचे भावकीचे, त्याच्यामुळे त्यांचं काय मागं पुढं झालं असेल त्यांनी.
ज्या ज्यावेळी तुम्ही त्यांच्यासोबत होता तर बेनके घराणे निवडून आलेलं होतं, पण यावेळी तुम्ही त्यांच्यासोबत नाही, पराजय झालाय.
नाही असं काय नाही. शेवटी संदीप भाऊ कसं असतं, बेनके साहेबांचं एक काम करण्याची पद्धत कार्यकर्त्यांना बरोबर घ्यायचे, असं एखाद्या अर्थ कार्यकर्त्यावर विश्वास ठेवत नव्हते. बेनके साहेब सर्व कार्यकर्त्यांना बैठकीत घेऊन निर्णय सांगायचे, हे हा भाग तू सांभाळतो, तू सांभाळतो, तू सांभाळ. आणि तसं आता अतुल शेट्टी कसं केलं ते त्यांचं ते कार्यकर्ते चर्चा घेऊन ते बोलतील, त्याच्यावर आपण बोलणं उचित नाही असं मला वाटतं संदीप भाऊ.
चला, तुम्ही पडले तरी तुमचं दशक्रिया वगैरे शरददादा सारखं तुमचं जीवन चालू झालं परत पुन्हा एकदा.
मी जरी पडलो तरी सकाळी तीन दसकरी आणि एक सप्ताह केला आहे आणि घरी उसाला जाऊन खरं दहा पंधरा दिवस शेती शेती गेलो नव्हतो. शेती गेलो, मोटार बिटार जोडल्या, कामगारांना लावून दिलं, उद्यापासून मोटार चालू करा, उसाला पाणी भरा, उसाचं वजन भरलं पाहिजे, कारण आपण शेतकरी माणूस आहे, खुशी खुशी आहे, त्याच्यामुळे आपली खुशी खुशी शेती करून राजकारण करायचं. नुसतं दहा टक्के फक्त आपलं राजकारण असतं, नव्वद टक्के आपलं समाजसेवा असते, त्याच्यामध्ये शेती आली, सर्व काय आलं, त्याच्यामुळं अगदी खुशी खुशी आहे. काका तुम्ही जरा कमी बोलताय आज, काय आमच्यावर नाराज आहेत का?
आवाज कमी झाला.
आपण शेवटी एका भागातले आहोत. रोज काका मी तुमच्या दारावरून जातोय आणि आता तुम्हाला जरी बुवा आमदारकीच्या इलेक्शन अनेक माणसं भेटली, पण मी
लांडे साहेब, तुम्ही एक सर्वसा आम्ही पण काल लाईव्ह मध्ये पण मी सांगत होतो, एक सर्वसामान्य माणूस, त्याच्या पाठीमागं कोणताही घराणेशाही नाही, पैसा अडका नाही, तरी सुद्धा एक माणूस निवडणूक उभं राहायचं धाडस करतोय आणि त्याला जनता सुद्धा स्वीकारते. खरंच तुमचं कौतुक करावं तितकं कमी आहे. तुम्ही आमच्याशी मनमोकळेपणे बोलल्याबद्दल धन्यवाद आणि तुमच्या भावी राजकीय वाटचालीला JUNNAR TIMES खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, धन्यवाद संजय भाऊ, धन्यवाद काका, नमस्ते.